अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 50 हजारांची आर्थिक मदत करावी, तसेच सातबारा कोरासह कर्जमाफीची घोषणा करावी, यासह विविध मागण्यांसाठी आज राष्ट्रवादी Congress शरद पवार गटातर्फे Dhule जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर सरकारविरोधात घोषणाबाजी, निषेध व काळ्या फिती लावून निदर्शने करण्यात आली आहे. संपूर्ण राज्यात गेल्या महिन्यात अखेरच्या आठवड्यात अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाले आहे. तसेच हातात तोंडाशी आलेला घास हिरावला गेल्याने शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत. तरी शासनामार्फत कुठली मदत जाहीर करण्यात आली नाही. गेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कर्जमाफीचा विषय झाला होता. विशेष बाब म्हणजे कर्जमाफी, सातबारा कोरा याविषयी शेतकऱ्यांना आश्वासने दिली गेली होती. मात्र ही आश्वासने हवेत केव्हा विरली गेली याबद्दल शेतकऱ्यांना कळलेच नाही. त्यामुळे शासनाच्या दिरंगाई धोरणाच्या विरोधात आज राष्ट्रवादी Congress शरद पवार गटातर्फे Dhule जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर सरकारच्या विरोधात घोषणाबाजी व काळ्या फिती लावून निदर्शने करण्यात आली. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, जिल्हाध्यक्ष सुखलाल बैसाणे, साक्री तालुका अध्यक्ष गिरीश नेरकर, किसान सेल जिल्हाध्यक्ष गुलाबराव पाटील, Dhule तालुका अध्यक्ष विनोद बच्छाव यांच्यासह असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
यंदाच्या पावसाळ्यामध्ये महाराष्ट्रभरात प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांची शेती वाहून गेलेली आहे, काही शेतकऱ्यांच्या विहिरी वाहून गेलेल्या आहेत, घरं वाहून गेलेली आहेत, गुरंढोरं मरण पावले आहेत, काही गुरंढोरं वाहून गेलेले आहेत. आणि अशा या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याला फार मोठ्या प्रमाणावर नुकसान सोसावं लागलेलं आहे. शेतकऱ्याच्या या नुकसानापोटी राज्य शासनाने त्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत जाहीर करावी,
ओ बाबा.
50,000 रुपये हेक्टरी नुकसान भरपाई देण्यात यावी. त्याचबरोबर राज्य शासनाच्या बड्या नेत्यांनी विधानसभेच्या निवडणुकांमध्ये सातबारा कोरा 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 अशा घोषणा केल्या होत्या. हीच ती योग्य वेळ होती, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायला हवा होता, परंतु राज्य शासनाने अतिशय तुटपुंजी अशी मदत शेतकऱ्याला जाहीर केलेली आहे आणि ती मदतसुद्धा फसवी आहे. वेगवेगळे निकष लावले गेले आहेत, वेगवेगळ्या अटी शर्ती त्याला लावल्या गेलेल्या आहेत आणि म्हणून शेतकऱ्यापर्यंत अतिशय तुटपुंजी मदत ही पोहोचणार आहे. दिवाळीचा सण आलेला आहे, शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा असलेला हा सण साजरा करायला सुद्धा शेतकऱ्याकडे आज पैसे उपलब्ध नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये राज्य शासनाने शेतकऱ्याला भरीव अशी मदत न करता तुटपुंजी मदत जाहीर करून काळी दिवाळी साजरी करायची वेळ आणलेली आहे. अशा या राज्य शासनाचा आम्ही तीव्र शब्दामध्ये राष्ट्रवादी Congress पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने तीव्र शब्दात जाहीर निषेध व्यक्त करीत आहोत. आगामी काळात शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई तर दिलीच पाहिजे, परंतु सरसकट कर्जमाफी हा शेतकऱ्याचा अधिकार आहे. आज शेतकरी पिचलेला आहे आणि शेतकऱ्याला कर्जमाफीची अत्यंत आवश्यकता आहे. शेतकऱ्याच्या कर्जमाफी संदर्भात आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांनी मागच्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांचा प्रचंड महामोर्चा नाशिक येथे काढलेला होता, परंतु राज्य सरकार अतिशय गेंड्याच्या कातडीचं आहे. राज्य सरकारला शेतकऱ्यांच्या बाबतीत काही कळवळा नाही असं दिसून येत आहे आणि म्हणून याच्यापुढे राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून तीव्र स्वरूपात आंदोलन छेडण्यात येईल आणि ही सगळी जबाबदारी सरकारची राहील असं या निमित्ताने व्यक्त करत आहोत. आज आम्ही राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी, जिल्हाधिकारी महोदय आणि कलेक्टर आपला पालकमंत्री महोदय या ठिकाणी हजर आहे, त्यांना निवेदन देण्याकरता आम्ही आलेलो आहोत आणि त्यांना शेतकऱ्यांच्या भावना त्यांच्या कानी टाकणार आहोत. या भावना लक्षात घेऊन तरी सरकारला आता जाग येईल अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. आज महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने संपूर्ण